Hello, Jai Hind my beloved all aspirants. खूप तुमचा कमी वेळ घेणार आहे, थोडक्यात सांगणार आहे, पण खूप इम्पॉर्टंट अशा गोष्टी आपण आता डिस्कस करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकत असाल you did it. Yes, हे तुम्ही म्हणाल की सर सुरुवातीलाच का, तर ॲक्च्युअल मला हे तुमच्याकडून हवं आहे आणि त्यासाठी तुम्ही थंबनेलमध्ये बघितल्याप्रमाणे सहा चुका आपल्याला अशा काही टाळायच्या आहेत. ओके, सो त्यासाठी आपल्याला आतापासून बघा, इथून पुढचा टाईम गोंधळायचा नाही आहे, राईट? इथून पुढचा टाईम स्वतःला एकदम शांत ठेवून, रिलॅक्स ठेवून परत आठवायचं आहे मागचे आपले जे कष्टाचे दिवस गेले ते कसे गेले, आपण तरीसुद्धा अजून स्थिर आहोत. ओके, सो ते का आहोत ते महत्त्वाचं. आणि इथून पुढचा जो आपला एक स्पेसिफिक दोन महिन्याचा टाईम आहे ना, तो आपल्याला राईट युटिलाइज करायचा आहे. येस, आणि ते केल्यानंतर आफ्टर दोन महिन्यानंतर मला प्रत्येकाच्या घरी, प्रत्येकाच्या प्र प्रत्येकामुळे त्याच्या त्याच्या लोकांकडून मला हे वाक्य पाहिजे, you did it. Yes, finally you did it. Yes, so कोण कोणत्या चुका तुम्ही करू नका किंवा कोणत्या चुका तुम्ही टाळा, त्याच्या आधी सगळ्यात पहिलं तर प्रत्येकाने बघा आज काय आहे, आज सतरा जून आहे, राईट? सो आज सतरा जून आणि मी इथे पंधरा ऑगस्ट, येस पंधरा fifteen August, right, fifteen August consider करतोय. सो फ्रॉम आज आजची डेट ते पंधरा ऑगस्टपर्यंत प्रत्येकाकडे दोन महिने आहेत. ओके, आता विसरून जा कुठल्या एक्झामचा टाइम टेबल आलेला आहे, डेट्स आलेले आहेत आणि कुठल्या एक्झामचा अजून स्टील अनसर्टेनिटी आहे. काय होत आहे त्या अनसर्टेनिटीमध्ये ना आपल्याकडून ॲक्च्युअलमध्ये प्रोडक्टिव्ह काम होत नाही आहे. सगळ्यात पहिलं तर मी पुढचे दोन महिने असे काही स्पेंड करणार आहे, त्याच्यामध्ये ज्या एक्झाम्स अजूनपर्यंत शेड्यूल झाल्यात त्या तर आहेतच, सोबत अजून जर कुठल्या होतील तरी ठीक, नाही होतील तरी ठीक. माझ्याकडे ऑलरेडी आता लेट से दोन exam M I D C आणि N M M C dates तर आलेले आहेत आणि मी दोन महिन्याचा माझा टाईम घेतोय, तो मला माझा उत्कृष्ट टाईम मला स्पेंड करायचा आहे. सो सगळ्यात पहिलं तर प्रत्येकाने ना हा स्वतःला शब्द द्या. आज जर तुम्ही आज चालू करताय, आजपासून प्रत्येकाने हा पहिला तर शब्द द्या स्वतःला की I will finish all these things which I started. Yes, तुम्ही ज्या गोष्टी सुरुवात केल्या, तुम्ही ज्या काही गोष्टींना घेऊन विचार करून तुम्ही ह्या स्पर्धा परीक्षांमध्ये आलेलात, ते तर मला ह्या दोन महिन्यांमध्ये मी असं काही मेहनत घेईन, असे काही प्रयत्न करील, कारण एक्झाम्स आहेत आपल्याकडे, अनसर्टनिटीमध्ये दिवस घालवू नका. येस, सो पहिले तर ही प्रत्येकाने शपथ घ्या, I will finish all this things which I started. Okay, so त्या साठ दिवसांसाठी मी तुम्हाला म्हटलं, राईट, मी तुम्हाला काय म्हटलं बघा, आज सतरा जून, ओके, ज्या दिवशी मी रे रेकॉर्ड करतोय, ओके, तुमच्यासमोर याय यायला. सो आज सतरा जून हा आपला काय डे वन, राईट, हा डे वन, ओके, आणि डे सिक्स्टी जो काही असेल तो, मे बी पंधरा ऑगस्ट असेल, सोळा ऑगस्ट असेल, सतरा ऑगस्ट असेल, जो काही या दिवस असेल, हा प्रत्येकाने तर चार्ट बनवा, हा प्रत्येकाने चार्ट बनवा. तुम्हाला प्रत्येकाला दिसतंय इथे सिटी लिहिलंय, सिटी लिहिलंय म्हणजेच काय माहिती आहे, हे काय आहे, हे प्रत्येकाने प्रत्येकाला दिलेलं कमिटमेंट टेबल. येस, पहिलं तर पहिलं तर चार्ट बनवा, पहिलं तर टेबल बनवा, कारण प्रत्येक दिवस हा तुमचा इम्पॉर्टंट आहे, हा काउंट होणार आहे, राईट. सो सिटी म्हणजे commitment table, day one from from day one to day sixty. Okay, so obviously being your mentor, पहिलं तर तुम्हाला काय करू नका त्याच्या आधी डेफिनेटली काय करावं तुम्ही, ही तर माझी जेन्युअन अपेक्षा आहे आणि तुम्ही ते ऑनेस्टली करताय, तुम्ही त्या सगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट करताय या नेक्स्ट डेजमध्ये, तर डेफिनेटली तुम्हाला तुमचा पॉझिटिव्ह व्यवस्थित त्याचा रिझल्ट येणार आहे. सो सो बघा, आपल्याला फर्स्ट नंबर फर्स्ट नंबर जरी दिसत नसला तरी येस, आज तो दिसत नाहीये, ही आजचा टाइम आहे आपला, अजूनपर्यंत काय झालं ते विसरा. येस, सगळ्यात पहिलं तर प्रत्येकाला काय करायचं आहे माहिती आहे, मनशांती. म्हणजेच काय, तुम्हाला काही वेगळं करायचं नाहीये, धूप अगरबत्त्या लावायच्या नाहीयेत, कृपा करा. काय करायचंय सगळ्यात पहिलं तर प्राणायाम, येस, ओम चांट करा, ओके, ओम करू शकता किंवा कोणाला मेडिटेशन करायची सवय असेल, राईट? मेडिटेशन करायची सवय असेल. सो बेसिकली मी म्हणतोय तुमच्या दिवसाची सुरुवात एकतर अर्ली मॉर्निंग चालू करा किंवा तुम्ही कुठल्याही टायमिंगला तुम्ही तुमचा दिवसाचं सुरुवात करताय त्यावेळेला सगळ्यात पहिली तर गोष्ट तुम्हाला मनशांती करायची आहे तुमच्या वेप्रमाणे, तुमची मेथड असेल. ओके, त्याच्यानंतर लगेच जंप आउट व्हायचं आहे आपल्या सेकंड पॉईंटला. कुठला? सराव. सराव म्हणजेच काय माहिती आहे? सराव म्हणजेच रिव्हिजन. येस, जे काही तुम्ही आदल्या दिवशी केलेलं आहेत, वाचलेले आहेत, काहीही असू देत, ते इनफ असू दे नसू देत, पण प्रोकास्टिनेशनमध्ये सर एक्झाम कधी होणार, सर ही एक्झाम नाही झाली, सर ती एक्झाम नाही झाली, ह्या सगळ्या अनसर्टनिटीमध्ये टाईम घालवू नका. ॲक्च्युअल टाईम तुमचा ह्या सगळ्या गोष्टींसाठी गेला पाहिजे. ओके, सो तुम्ही प्राणायाम आणि ओम केल्यानंतर लगेच तसंच त्याच स्टेटमध्ये असताना तुम्हाला रिव्हिजन, तुम्हाला प्राणायाम आणि ओमसाठी बसतानाच तुम्हाला तुमच्या रिव्हिजनचं कॉपी सोबत बाजूला ठेवून बसायचं आहे. हे झालं की लगेच तुम्ही जंप आउट करा कशाला? रिव्हिजनला. ओके, सेकंड काय करायचं आहे? रिव्हिजन करायचं आहे. जे काही तुम्ही केलेलं आहे आदल्या दिवशी ते तुम्हाला स्टफ तो प्रत्येक आयदर रिझनिंग असू दे, लँग्वेज असू दे, सिव्हिल असू दे, तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे. ओके, रिव्हिजन करायचं आहे. Then त्याच्यानंतर जे काही तुम्ही करताय, आयदर आयदर तुम्ही काय करताय, लर्न करताय, रिव्हिजन करताय किंवा क्वेश्चन प्रॅक्टिस करताय. ओके, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या टायमर लावा. स्पेसिफिक काउंटडाऊन असतो ना, टायमर म्हणजे काउंटडाऊन असतो, जो काय असतो, समजा लेट से दोन तासाचा लावलात म्हणजे किती, एकशे वीस मिनिट्स. सो फ्रॉम एकशे one twenty minutes to it comes to the zero minutes, right? So त्याला उल तुम्हाला प्रत्येक गोष्ट करायची तुम्हाला कळू देत. ओके, लेट से आता अजून एक तासच राहिला आहे, अजून अर्धा तासच राहिला आहे, ती तुम्हाला पर्टिक्युलर ह्याने काय होईल माहिती आहे, तुम्ही स्वतः इफेक्टिव्हली त्या मोमेंटमध्ये राहाल आणि ते जो काही टास्क करताय whether across from all this तो तुम्ही कराल. ओके, सो तुम्हाला जे काही तुम्ही टास्क करताय तो तुम्हाला टायमर लावून करायचा आहे. ही आपली कितवी गोष्ट आहे? तिसरी. हे करामध्ये आहे. Then त्याच्यानंतर बघा fourth one fourth one M C Q, P Y Q, then P Y P म्हणजे प्रिव्हियस इयर पेपर आणि टेस्ट सिरीज. हा सिक्वेन्स इम्पॉर्टंट आहे. तुम्ही एखादा सब्जेक्ट लर्न केलाय, रिवाईज केला, तो जो तुम्ही मागच्या एक्झामला पण केला असेल, ज्यावेळेला तर तुम्ही परत तो त्याची रिव्हिजन कॉपी, क्लास नोट्स असतील, शॉर्ट नोट्स असतील, तुम्ही ओपन करणार. ते केल्यानंतर पहिलं तर तुम्हाला एम सी क्यू सॉल्व्ह करायचे आहेत, म्हणजे क्लासमध्ये तुमच्या सरांनी, तुमच्या फॅकल्टीने घेतलेले क्वेश्चन्स, राईट? सो ते क्वेश्चन सॉल्व्ह करा, तो सब्जेक्ट समजून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, previous year question jump out करायचे आहेत. ओके, वेळ कमी असेल, for example N M M C, so तुम्ही काय करा, प्रिव्हियस इयर पेपर्सच द्या.
पण सिक्वेन्स लक्षात घ्या. पहिलं काय आहे? एम सी क्यू, मग previous year questions, right? Then त्याच्यानंतर प्रिव्हियस इयर पेपर्स आणि टेस्ट सिरीज. येस, आणि test series. Yes, fourth point कळला सर्वांना? नेक्स्ट थिंग, प्रत्येक दिवस संपताना, येस, तुम्ही झोपताना सर्वांनी स्वतःला उत्तर द्यायला शिका. आयुष्यामध्ये आपण आपली अकाउंटेबिलिटी स्वतः घ्यावी. आपण जे काही दिवसाच्या सुरुवातीला ठरवलेलं किंवा आदल्या दिवशी ठरवलेलं, नेक्स्ट डेला माझ्या ह्या ह्या टास्क आहेत, त्या ज्या ज्या गोष्टी आहेत ज्या की रिअलिस्टिक ठरवा. पण तुम्ही काय केलं, आज तुमचा कसा परफॉर्मन्स होता रिगार्डिंग your study, आणि काही रिझन्स असतील, मे बी तुमचा नाही होते तर त्याचे इरिस्पेक्टिव्ह रिझन्स असतील, ओके, जेन्युअन असतील नसतील, तुमचा टाइमपास झाला असेल नसेल, पण प्रत्येकाने स्वतःला अकाउंटेबिलिटी ठेवावी. कारण बघा, माणूस जगाला फसवू शकतो, स्वतःच्या मनाला अजिबात फसवू शकत नाही. येस, सो प्रत्येक रात्री तुम्ही झोपताना फक्त स्वतःला उत्तर द्या. म्हणजेच काय करा सर, म्हणजे आम्ही काय करू, तर बेसिक तुम्ही तुमच्या छोट्या डायरीमध्ये किंवा कशावरही तुम्ही फक्त डे म्हणजे आपली तारीख, त्याच्या पुढे दोन ते तीन ओळींमध्ये फक्त हे स्वतःला उत्तर द्या. जर तुम्ही स्वतःलाच जर प्रश्न विचारताय तर त्याचं उत्तर काय असेल हे जेन्युअनली तिथे द्या. येस, ह्याच्या हे सगळ्या ह्या सायकोलॉजिकल गोष्टी आहेत, पण ह्या इम्पॉर्टंट आहेत. कारण दोन महिने मी तुम्हाला टार्गेट दिलंय ना, आफ्टर दोन महिन्यानंतर मला तुमच्या आयुष्यामध्ये काय पाहिजे प्रत्येकाने बोलताना, yes you did it. Okay, so then त्याच्यानंतर बघा, प्रत्येकाने जो दिव आदल्या दिवशी किंवा तुम्ही दिवस स्टार्ट होताना तुम्ही जे तुमचं टार्गेट ठेवताय ना की मला हे हे टास्क करायचे आहेत, ओके, मग ते रिव्हिजन असू दे, एवढे एवढे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत, एवढं एवढं वाचायचं आहे, हे सगळं रिअलिस्टिक असू देत. Okay, so realistic daily goals maintain ठेवा. ह्या सगळ्या आपल्या काही गोष्टी होत्या, हे कराच. Okay, so yes, so after त्याच्यानंतर हे करू नका. आता आपण खरोखर तुम्हाला अजूनपर्यंत ज्या गोष्टी मी सांगितल्या, आता ज्या गोष्टी सांगतोय त्या व्यवस्थित जो मुलगा खरोखर सिरियसली घेतोय ना, मी हे म्हणत नाहीये की जो व्हिडिओ बघणार नाही तो माझा व्हिडिओ बघणार नाही तो सक्सेसफुल होणार नाही, पण कुठे ना कुठेतरी सक्सेसफुल झालेल्या मुलांना विचारा की ह्या ह्या ज्या मी सांगतोय ना त्याच्यामधल्या बघा ऐंशी ते नव्वद टक्के त्या मुलांनी हे सगळे त्यांच्या प्रोसेसमधल्या ह्या गोष्टी केलेल्या असतील तेव्हा कुठे जाऊन ते सक्सेसफुल होणार आहेत. तुम्ही नाही होत आहेत तर कोणतरी होणारच आहे. ओके, सो बघा हे करू नका. आणि ही कळकळीची माझी बाय the way ही माझी कळकळीची विनंती आहे प्रत्येकाला. येस, विनंती करू शकतोय मी. ओके, सो The first thing करू नका. येस, सगळ्यात पहिलं तर don't wait for the perfect time. काय होतं माहिती आहे, आपण आज जर लेट से महिना राहिलाय ना, तीस दिवस, एक्झामचे डेट्स येईपर्यंत आपल्याला रिलॅक्स असतो. एक्झामचे डेट्स आले, अरे तीस दिवस खूप कमी वाटतात, पण ॲक्च्युअल जेव्हा आपण एक्झिक्युशनला चालू करतो ना फ्रॉम डे वनपासून त्या डे थर्टीच्या ग्लोरीसाठी, त्यावेळेला ना आपण परत रिलॅक्स होतो. ओके तीस दिवस आहेत, पहिला दिवस काही नाही केलं, ओके एकोणतीस दिवस राहिले, ओके अठ्ठावीस दिवस आहेत, असं करत करत ओके वीस दिवस आहेत, मग पंधरा दिवसांवर येतो, दहा दिवसांवर येतो, पाच दिवसांवर येतो. ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे होतात माहिती आहे? कारण आपण गोष्टी परफेक्ट व्हायची वाट बघत असतो, जे की करू नका. Yes, so don't wait for the perfect time. Okay, आणि ते कशामुळे होतं माहिती आहे? आपण काय करत असतो, आपल्या मनात कुठे ना कुठेतरी एक भीती असते, एक एन्झायटी असते, एक क्वेश्चन सॉल्व्ह करायला आपण थोडे कुठेतरी घाबरत असतो, राईट? ते करू नका, कारण अल्टिमेटली आपल्याला जे आपले दोन तास किंवा वॉटर दीड तास, दोन अडीच तास जी काही आपली एक्झाम असणार आहे पर्टिक्युलर, त्यावेळेला आपल्याला त्याच फॉर्मॅटमध्ये आपल्याला ते दोन तास स्पेंड करायचे आहेत. सो ऑब्व्हियसली तुमचं प्रॅक्टिस करणं इम्पॉर्टंटच आहे. ओके, सब्जेक्ट समजून घेणं हे इनपुट झालं, पण क्वेश्चन प्रॅक्टिस करणं हे त्याचा आउटपुट आहे, कारण नंतर it question practice it's directly related to your performance in the exam or your result. So second thing, don't too much stay on YouTube. कसं होतं माहिती आहे, हल्ली महिन्याचा एटी फोर डेजचा फ्री रिचार्ज केलेला असतो, इंटरनेटचं बंधन नसतं, हातामध्ये स्मार्टफोन आहे, व्हर्टिकल स्क्रीन आहे, आपल्याला पण माहिती आहे आपण किती टाईम आपण यूट्यूबवर स्पेंड करतो, किती टाईम आपण इंस्टाग्रामवर स्पेंड करतो. मी तुमच्या हॅबिट्सबद्दल बोलायला आलेलो नाही आहे, प्रत्येकजण तेवढा तरी मे मला माहिती आहे की मॅच्युअर्ड आहे डेफिनेटली. जो दोन महिने फोकस्ड राहणार आहे, जो दोन महिने ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड करणार आहे, सॅक्रिफाईस करणार आहे, कारण your success demand sacrifice, हे कायम आहे, हे सत्य आहे. सो उगाच मला माहिती आहे जेन्युअन काही गोष्टींसाठी तुम्ही यूट्यूबवर येता, जेन्युअन स्ट्रॅटेजी असेल, एक्झामची डेट्स असतील, तुमचे जेन्युअन प्रश्न असतात, पण पण असे बरेच प्रश्न असतात ना की त्याची उत्तरं स्वतःकडेच असतात आपल्या, ते तुम्हाला गुगल आणि यूट्यूबवर नाही मिळणार. मी तुम्हाला सांगितलेलं गोष्टी लक्षात ठेवा. जो मी पहिला व्हिडिओ घेतलेला लाईव्ह आलेलो, काय सांगितलेलं, कुठल्याही एक्झामसाठी, स्पर्धा परीक्षांसाठी तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. फर्स्ट फर्स्ट तुम्ही स्वतः, सेकंड सेकंड काय असतं, अभ्यास तुमचा, ओके, आणि तिसरी काय असते, जी तुम्ही एक्झाम अपिअर करताय ती एक्झाम. बस ह्या तीनच गोष्टी महत्त्वाच्या. सो प्रत्येक गोष्टीचं जे आपल्याला प्रश्न पडतोय ना त्या एक्झाम रिगार्डिंग, त्याचं तर पहिलं आपल्याकडे उत्तर असतं. जरा थांबा, जरा विचार करा, स्वतःला वेळ द्या, आणि जर तरी नाही मिळत आहे तर तुम्ही इंटरनेटवर या, लाईक मी मेंटॉर आहे, मला कॉन्टॅक्ट करा, किंवा मग काही व्हिडिओ रिसोर्स किंवा अदर फॅकल्टीजना तुम्ही शोधू शकता. पण तोपर्यंत त्याच्यामुळे म्हटलंय don't too much stay, म्हणजे तुमचा जास्त टाइम घालवू नका. ओके, then त्याच्यानंतर then त्याच्यानंतर बघा, don't occupy your whole day, invest for study. काय आहे, साठ दिवस हे सगळं परफॉर्म कोण करणार आहे? साठ दिवस मेहनतीमध्ये कोणाला राहायचं आहे? तुम्हाला राहायचं आहे. सो त्याच्यामुळे स्वतःला ना फेवरेबल जरा कंडिशनमध्ये ठेवा. येस, फेवरेबल ठेवा. प्रत्येकजण अंडी खातात, अंडी सुद्धा एका स्पेसिफिक सर्टन त्याच्या सराउंडिंग, त्याच्या एक सर्टन त्याला क्लायमेट लागतं, त्याच वेळेला ते प्रोसेस होते. प्रत्येक गोष्टीसाठी एक जर ती ग्रो व्हायचं आहे तर त्याला सर्टन एन्व्हायरमेंट लागतं आजूबाजूला. सो तुम्ही तुमच्या हॅबिट्स ठेवा. तुम्ही स्टडी स्टार्ट करताय त्यावेळेला तुमचं जे काय स्टडी डेस्क असेल तो क्लीन ठेवा. ह्या काही ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण ह्या इम्पॉर्टंट आहेत. ओके, सो ह्यासाठी मेंटली हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे की आपण काय करतो, ओके थर्टी डेज राहिलेत म्हणजे माझ्याकडे लिमिटेड टाईम आहे, आजपासून मी बारा तास स्टडी करणार. ते बारा तास ठरवता, चौदा तास ठरवता, पण ॲक्च्युअल दोन तास आणि दीड तास एक तास सुद्धा होत नाही. एकतर सगळ्यात स्वतःला माइंडला समजवा, मी आज समजा let's say आज उद्यासाठी तुम्ही ठरवताय, आज तुम्ही उभे आहात की मी उद्या मोजून आहे ना पहिलं तर पहिल्या दिवशी सहा तास अभ्यास करणार, सहा तास, पण तो सहा तास इफेक्टिव्ह करणार. Let's say सहा वाजता उठणार, सहा ते बारा वाजेपर्यंतच मी अभ्यास करणार आहे. ओके, सकाळी सहा ते बारा एक्झाम्पल घ्या, पण तो माझा इफेक्टिव्ह स्टडी असेल. किंवा मध्ये जर तुम्ही ब्रेक घेताय तर ते बारावरून एकला शिफ्ट होईल, राईट. सहा तासच अभ्यास करणार आहे, संध्याकाळी मी नाही करणार आहे काही, पण ते नाही करणार आहे त्याच्या आधी तुम्ही जे ठरवलेत ना ते तुम्हीच स्वतः जर अचीव करताय ना तर ते स्वतःच्याच कॉन्फिडन्ससाठी आणि स्वतःलाच तुम्ही मोटिवेट ठेवण्यासाठी इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे ना पहिलं तर जास्त टू मच स्वतःला बिझी ठेवू नका आणि जे काही तुम्ही अवर्स, जे काही तुम्ही टास्क, तुमचे नंबर ऑफ टास्क ठेवताय ना दिवसाचे, ते तुम्ही अर्ली टाईममध्येच दिवसाच्या फिनिश करा as soon as possible. Okay, so हे काय नेक्स्ट तीन गोष्टी आपल्या राहिल्या, तीन डिस्कस केल्या. ओके, सो आता आपण एक्झाम ओरिएंटेड येतोय, राईट. आता बघा, ओके करू नका वर गेलं का, ठीक आहे. सगळ्यात पहिलं तर प्रॅक्टिस, प्रॅक्टिस, कारण आठवा जे आपल्याला Selection देणार आहे त्या एक्झामचा पॅटर्न काय आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स. तुमच्या स्क्रीनवर वन बाय वन क्वेश्चन्स येणार, मग ती टी सी एस असू दे, I B P S असू देत, बरोबर. प्रत्येकाने एक्सपिरियन्स केलेला आहे, प्रत्येकाने एखाद दुसरी तिसरी चौथी पाचवी सहावी एक्झाम देऊनच आलेला आहे. हा माझा व्हिडिओ ऐकतोय, मला ऐकतायत. सो त्याच्यामुळे प्रत्येकाला प्र-, तो काय पॅटर्न डिमांड करतोय, जर तो पॅटर्न जर तुम्हाला लिहिला लिहायचं जर डिमांड करत असला, डिस्क्रिप्टिव्ह असता, तर आपण लिहायची प्रॅक्टिस केली असती, पण तसं नाही आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे, प्रॅक्टिस करायची आहे. कशाची?
एम सी क्यूची. येस, आणि सोबत टेस्ट. टेस्टमध्ये दोन गोष्टी आहेत. एकतर टेस्ट सिरीज असू शकते. टेस्ट सिरीज काय करतं माहिती आहे? आपलं ब्रेन आहे ना नर्चर करतं, त्यासाठी प्रिपेअर करतं त्या दोन तासासाठी. हे खूप महत्वाचं आहे टेस्ट सिरीज. पण सोबत टेस्ट सिरीज अप्रोप्रिएट आणि राईट करेक्ट असणं सुद्धा महत्वाचं आहे. येस, सो टेस्ट सिरीज आणि previous year papers. For example आपल्याकडे टी सी एसचे तर पेपर आहेत, एन एम एम सीची डेट आलेली आहे, तुम्हाला काय करायचं आहे, प्रिव्हियस इयर पेपर्सच द्या ना, बरोबर. हे टेस्टमध्ये येतं आणि प्रॅक्टिसमध्ये एम सी क्यू आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स जे तुम्ही बुक्स वगैरे घेता ना, जे सॉर्टेड केलेले असतात. ओके, फरक काय आहे पी वाय पीमध्ये आणि पी वाय क्यूमध्ये हा समजून घ्या. सो हे तुम्ही निग्लेक्ट करू नका, हा माझा मुद्दा आहे. ओके, then त्याच्यानंतर don't forget to make reasoning your strength. Yes, तुम्ही ज्या एक्झाम देताय ना, तुम्ही ज्या एक्झाम देताय मग ते I B P S I B P एसची महाट्रान्सको असू देत, सिडको असू देत, टी सी एसची एन एम एम सी असू देत किंवा आता I B P एसची आलेली एम आय डी सी असू देत, कुठल्याही ह्या नेक्स्ट दोन मंथमध्ये येणाऱ्या ज्याही तुमच्या एक्झाम्स आहेत त्यामध्ये तुमचं सिव्हिल इंजिनिअरिंग नंतर जर तुमचा काही सिलेक्शन क्रायटेरिया असेल तर तो रिझनिंग आहे. बी एम सी मेकॅनिकल इलेक्ट्रिकलचा रिझल्ट लागलेला आहे. दोन चार स्टुडंट्स ॲक्च्युअली पर्सनली माझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये आले, त्यावेळेला मी ऑब्झर्व केलं की त्या मुलांच्या लिटरली इंजिनिअरिंगचा पार्ट तर डिफिकल्टच आलेला, सोबत त्यांचं इलेक्ट्रिकल होतं, मेकॅनिकलचे स्टुडंट होते, सो इलेक्ट्रिकल होतं, त्यांना ते डिफिकल्ट जाणार होतं, प्लस डिफिकल्ट पेपरसुद्धा होता. पण ज्या मुलांचं रिझनिंग ज्यांनी नाही का पंधराच्या वर स्कोअर केला आहे आउट ऑफ ट्वेंटी, ते मुलं क्रॉस होत आहेत, लाईक फोर्टी फाय जे काही त्यांचं कट ऑफ आहे तो क्रॉस होत आहेत. आणि जे लिटरली ज्यांचा रिझनिंगमध्ये थोडासा परफॉर्मन्स डाऊन राहिला ना त्यांचा प्रॉब्लेम होतोय. So after civil engineering your second priority it should be reasoning, right? So रिझनिंगला खरोखर तुमची स्ट्रेंथ बनवा आणि खरोखर स्ट्रेंथ बनवा, विकनेस त्याला करू नका, ठेवू नका. ओके, हे करा. म्हणजे don't forget to make reasoning your strength आणि don't forget to spare last two to three days. हे मी कालसुद्धा सांगितलं आहे. कसं आहे, एक प्रोसेस असते प्रत्येक गोष्टींसाठी. तुम्ही प्रॅक्टिस करताय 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 पण ती एक्झामच्या लास्ट मोमेंटपर्यंत, एक्झामच्या लास्ट दिवसापर्यंत किंवा लास्ट आवरपर्यंत नेऊ नका. त्याला दोन ते तीन दिवसांआधीच स्टॉप करा. तसंच तुमचं प्रॉपर प्लॅनिंग असलं पाहिजे. आणि जरी एखाद दुसरी मॉक नाही देता येत आहे ठीक आहे, पण तिथे स्टॉप करा. आणि जे काही तोपर्यंत तुम्ही केले आहेत ना, number of P Y Q solve केले आहेत, number of M C Q solve केले आहेत, मल्टिपल रिव्हिजन सेशन्स केले आहेत, ओके, टेस्ट सिरीज दिले आहेत, ते सगळं अक्युम्युलेट झालं असेल ना तुमच्या शॉर्ट नोट्समध्ये, तेच फक्त दोन ते तीन दिवस फक्त स्वतःमध्ये झिरपून घ्यायचं आहे, स्वतःमध्ये रिटेन ठेवायचं आहे, ओके, ॲब्झॉर्ब करून घ्यायचं आहे. त्यासाठी हे दोन ते तीन दिवस खूप महत्त्वाचे आहेत. ह्या ते दोन ते तीन दिवसांमध्ये तुम्ही बाकीचा काही ट्राय करायला जाऊ नका, साध्या सरळ व्यवस्थित गोष्टी ठेवा. बघा तुमचं माइंड कसं काम करतं की नाही फायनल डेला. येस, सो ह्या गोष्टी होत्या सहा गोष्टी ज्या मला तुम्हाला सांगायच्या होत्या. ओके, बिईंग your mentor, ज्यासाठी तुम्हाला अलर्ट करायचं होतं की प्लीज ह्या काही सहा गोष्टी आहेत त्या करू नका आणि त्याच्या आधी काय गोष्टी करा. ओके, कसं तुम्ही तुम्हाला तुम्ही बिल्ड करा या दोन महिन्यांसाठी. ओके, सो ते मी सांगितलेलं आहे. आपली एम पी एस सीची अडसूळ सरांच्या मार्गदर्शनामध्ये आपली ऑलरेडी एम पी एस सीची प्रिलिमची एक्सक्लुझिव्ह बॅच चालू आहे. ओके, त्याच्या तुम्ही डिटेल्ससाठी तुम्ही या नंबरवर आपल्या कॉन्टॅक्ट करू शकता किंवा आपली जी ब्रांच आहे पुणे ब्रांच सातारा रोडला सिटी प्राईडच्या समोर भापकर पेट्रोल पंपा शेजारी, तिकडे येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता, इन्क्वायरी करू शकता. सो आपली जशी प्रिलिमची बॅच आहे, राईट, सो जशी प्रिलिमची बॅच आहे तशीच आपली इंटिग्रेटेड बॅचसुद्धा चालू आहे. डेफिनेटली अडसूळ सरांच्या अंडर गायडन्स बघा, जी मुलं एम पी एस सीच्या प्रिपरेशनमध्ये आहेत त्यांना I B P एसच्या प्रत्येक एक्झाममध्ये फायदा होतो आहे. येस, हे बी एम सीचे पण अजून आपला सिव्हिलचा रिझल्ट यायचा आहे, पण डेफिनेटली सिव्हिल इंजिनिअरिंगचे पण टॉपर एम पी एस सीची तयारी करणारे असणारच आहेत. ओके, सो आपल्या ह्या बॅचची तुम्ही फर्दर इन्क्वायरी करू शकता. सो ओव्हरऑल माझा हाच पर्पज होता. I hope तुम्ही तुमच्या एक्झाममध्ये बेस्ट प्रिपेअर कराल आणि बेस्ट स्वतःला ह्या कंडिशनिंग कराल ह्या दोन महिन्यासाठी आणि तेवढी मेहनत घ्याल, एफर्ट्स घ्याल. Have a good day. Jai Hind.